उपसरपंचाच्या विरुद्ध वृत्तपत्रामध्ये लिखाण केलं म्हणून उपसरपंचानं केली मारहाण. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. चिखलदरा तालुक्यातील दर्याद्री येथील माजी उपसरपंच यांनी पत्रकार प्रवीण मुंडे यांच्या स्वतःच्या जागेवरील शौचालय बांधकामास तीव्र विरोध व बळजबरीने ते बंद पाडले. माजी उपसरपंच गजेंद्र येवले, रणजित येवले, सोनू येवले, बनू येवले व सोनकू येवले यांनी 4 वर्षापूर्वी पत्रकार प्रवीण मुंडे यांना मारहाण केली. सदर प्रकरणाची तक्रार चिखलदरा पोलीस स्टेशनला दिली होती. गजेंद्र येवले यांचं अतिक्रमणावरून उपसरपंच पद अपात्र झालं होतं. त्यामुळे सदर प्रकरणात मुंडे यांनी वृत्तपत्रामध्ये वृत्तांकन केलं आणि ह्याच वृत्तांकनाचा एकंदरीत आकस मनात ठेवत बातम्या प्रकाशित केल्या. त्यामुळे पत्रकार प्रवीण मुंडे यांच्या स्वतःच्या जागेवरील शौचालयास बांधकामास राजकीय दबाव आणून मुंडे यांच्या बांधकाम बंद केले. या संदर्भात मुंडे यांनी पोलीस स्टेशन चिखलदरा, तहसीलदार व चिखलदरा येथील पोलीस स्टेशनला निवेदन देऊन संबंधितांवर कारवाईची भूमिका घेतली आहे. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी तातडीने त्या ठिकाणी जात संपूर्ण प्रकरणाची दखल घेत आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. खरं तर एखाद्याच्या विरोधात किंवा समाजासाठी लेखन करत असताना पत्रकार हा समाजासाठी जगत असतो आणि समाजाच्यासाठीच लेखन करत असताना एखाद्या व्यक्तीच्या भावना दुखवत असतील आणि त्या जर अशा पद्धतीनं ते आकस व्यक्त करत असतील तर हे खरोखर लोकशाहीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. पत्रकारांना मारहाण करणे किंवा पत्रकारांचा छळ करणे किंवा पत्रकारांवर दबाव आणणे अशा प्रकारच्या घटना ह्या खरोखर लोकशाहीच्या विरुद्ध आहेत आणि कुठेतरी लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या या सर्व घटना आहेत. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला. तोपर्यंत आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतलेली मुलाखत पहा, सविस्तर वृत्त.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तहसील कार्यालयात आहोत आणि तहसील कार्यालयाअंतर्गत आज एक पत्रकार संघटनेचे एका पत्रकारावर अन्याय झालेला आहे. त्या संदर्भात आज तहसीलदार चिखलदरा यांना निवेदन दिलेलं आहे. महत्त्वाचा विषय असा की आपण बघतो आहोत की मेळघाटमध्ये आज दडपशाहीचा प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि कुठे दबाव तंत्र वापरून कोणावर अन्याय करायचा, कोणावर काय करायचा, मारहाणीचे प्रकार आपण वाढतच चालले आहेत. या संदर्भात पत्रकार हा जनतेचा दुवा असतो आणि जनतेच्या समस्यासाठी सतत भांडत राहतो. मात्र जनतेच्या समस्या हा पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडत राहतो. मात्र पत्रकारावर जर अन्याय होत असेल आणि पत्रकाराच्या अन्यायाला जर वाचा फुटत नसेल तर याला प्रशासन जबाबदार असेल. या संदर्भातच आपल्यासोबत चिखलदरा तालुक्यातील दह्यांदी येथील पत्रकार अनिल भाऊ मुंडे यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे आणि आज त्यांची दखल प्रशासन घ्यायला नाकारत आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा दिलेली आहे आणि या अगोदर 5 वर्षा अगोदर जवळपास 4 ते 5 वर्ष अगोदर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला होता. त्या संदर्भात मोठमोठ्या चॅनलला या न्यूजमध्ये प्रकाशित झालेल्या होत्या आणि सतत यावर दडपण कुठेतरी येत आहे. आणि आता आज जो तक्रार आहे त्यांचीवाली, आज त्यांच्या जागेवर, स्वतःच्या जागेवर, मालकी हक्कावर त्यांच्या जागेमध्ये शौचालय बांधण्यास कुठेतरी दबाव तंत्राचा वापर करून माजी उपसरपंच म्हणून व्यक्ती आहे तिथली, तेथील त्यांनी त्यांना दडपशाहीच्या माध्यमातून त्यांचं बांधकाम रोखलेलं आहे. या संदर्भात त्यांनी 3 दिवसा अगोदर चिखलदरा पोलीस स्टेशनात तक्रार दिलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी आज चिखलदरा तहसील कार्यालयात एक निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आपण नेमकी प्रकरण काय हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी थेट संवाद करणार आहे.
आपल्यासोबत असा अन्याय झाला होता की पुढच्या व्यक्तीने सदर हे महिलेला मारहाण केली होती फक्त जागेच्या वादात. आज ती जागा आपल्या स्वतःच्या नावावर असून सुद्धा आज तो शौचालय बांधण्यास नकार देत आहे आणि दडपशाही करून म्हणजे पूर्ण महिलांना घेऊन पूर्ण असे फौज घेऊन तो आपल्या जागेवर येऊन आपलं बांधकाम थांबवण्यात आहे. आता जर याच्यावर कारवाई झाली नाही तर मी शौचालयाला कुठं जाणार, ग्रामपंचायत समोर जाऊ की कुठं जाऊ, याची तुम्हीच सांगा मी कुठं जाऊ.
ते या अगोदर आपण प्रशासनाला तक्रार दिली होती,
तक्रार दिली, एवढ्या मोठ्या मोठ्या चॅनलनं बातमी प्रसिद्धी केली होती. आज तो व्हिडिओ महिलेला जो मारहाण झाला होता तो व्हिडिओ आज सुद्धा आपल्याजवळ आहे.
मग त्या पोलीस प्रशासन कारवाई केली होती का?
पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही. SPला मी सुद्धा निवेदन दिलेलं आहे की माझ्यावर जो अन्याय झाला त्याच्यावर काहीतरी करा म्हणून, तर तिथं काहीच झालेलं नाही.
बरं, मला महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की तुमची स्वतःची जागा आहे आणि तुमच्या स्वतःच्या जागेवर बांधकाम करण्यास जर मनाई करत असेल तर तुमचं काय म्हणणं आहे?
आपली याची दडपशाही करून राहिला तो म्हणजे थोडा स्वतःची जागा आहे.
जागा तुमची आहे का स्वतःची? 8 मध्ये तुमचं
आठ आहे नावावर, आठही तुम्हाला सध्याही दाखवू शकतो मी. माझ्याच आठामध्ये मलाच दडपशाही करून माझं बांधकाम थांबून राहिला तो.
काय कारण आहे?
कारण त्याच्या काहीच नाही, त्याची बाजूने अतिक्रमणची जागा आहे.
म्हणजे त्यांचं अतिक्रमण आहे, या अतिक्रमण संदर्भात तक्रार केली होती का?
हा अतिक्रमण संदर्भात तक्रार केली होती, त्याचा पंचनामा झाला, त्याचा पंचनामा होऊन त्याचं अतिक्रमण उचलण्यात आलं, तोही पंचनामा आपल्याजवळ आहे.
त्यांचं पद बरखास्त झाले होते का?
पद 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 त्याचमुळे बरखास्त झालं होतं त्याचं.
अच्छा, आता तुम्ही तक्रार कोणी केली होती? ते
तेव्हा तक्रार नागपूर खंडपीठलाही केली होती त्यांनी, मोंग्या बेटेकर.
कोणी केली होती? अच्छा, त्या तक्रारीवरून अतिक्रमणाचा विषय आहे आणि तुमच्या स्वतः जागेवर तुम्ही कुठेतरी बातम्या छापल्या असेल.
हां हां, बस बस हाच विषय येऊन राहिला, बस दुसरं काहीच नाही.
हे होते आपल्यासोबत अनिल मुंडे, हे पत्रकार आहेत आणि यांनी सतत गावखेड्याचं राजकारण आपण बघत आहोत की गावखेड्याच्या राजकारणामध्ये कोणता पदाधिकारी या गावातील कोणी जर व्यक्ती जर अतिक्रमण करत असेल तर त्यावर ग्रामपंचायतीचा नियोजन करणे हे महत्त्वाचं काम असते. आणि पत्रकार हे एक असा व्यक्ती आहे की पत्रकार समाजाच्या समस्या मांडण्याचा सतत प्रयत्न करत राहतो आणि त्याच्यातून जर ज्या व्यक्तीची जर त्यांनी म्हणजे बातमी प्रकाशित केली होती त्या बातमीचा सूड घेऊन त्या बातमीवर नागपूर खंडपीठाने त्याची याचिकावर त्यांना अपात्र करण्यात आले होते आणि त्यांचा उपसरपंचपद बरखास्त झाला होता. मात्र त्याच देशभावनेतून आज त्यांच्या स्वतःच्या जागेवर त्यांना शौचालय बांधण्यास कुठेतरी अडथळा निर्माण करत आहे आणि त्यासाठी त्यांनी यासुद्धा त्यांच्यावर मारहाणीचा हल्ला झालेला होता. मात्र त्याच्यावर कुठली दखल गेलेली नाही. आता सुद्धा त्यांच्या स्वतःच्या कंपाऊंडमध्ये त्यांच्या आडच्या जागेवर जर शौचालय बांधून देण्यात येत जर अडथळा निर्माण करत असेल तर याला कुठंतरी आपल्या मेलघाटमध्ये कुठंतरी म्हणजे दंडुकशाही, कुठंतरी बळजबरी आणि कुठंतरी दादागिरी हे होत आहे आणि यासाठी यावर प्रशासनाने आळा बसावा करणार पोलीस प्रशासनाने मात्र कुठंतरी कामचुकारपणा होत आहे आणि या दबाव तंत्राचा वापर होतो. सामान्य माणसावर जर अन्याय होत असेल तर याला वाचा कोण फोडणार आणि जर वाचा फोडणाऱ्या माणसावर जर अन्याय होत असेल तर याला प्रशासन जबाबदार असल्याचे संकेत आपल्याला दिसत आहे. आणि आज मेलघाटमध्ये इतकं मोठं प्रकरण गाजत आहे की मेलघाटमध्ये कुठंतरी दादागिरी आणि दादागिरीचे प्रकार आपण पाहत आहे. अनेकांवर हल्ले होत आहे, अनेकांचे जीव जात आहे. यामध्ये कुठंतरी पोलीस प्रशासन दखल घ्यावी आणि या अशा मूळजबरीच्या जे बळजबरी करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कुठेतरी आळा बसावा आणि अंकुश बसावा यासाठी पोलीस प्रशासन कारवाई करण्यात यावी. आणि तसेच महसूल विभागाचा प्रकरण आहे, महसूल विभागाने यावर दखल घेऊन संबंधित जागेची तपासणी करून संबंधितावर जो कारवाई होण्याची आहे ती कारवाई करण्यात यावी आणि जो न्याय मागत आहे त्या न्याय मिळवून देण्यात यावा ही मागणी येथील पत्रकार अनिल मुंडे यांनी केली आहे. सहा समाज निलेश भालेराव, रुपेश फरकुंडे, अमरावती.